नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. भीषण अपघातात जागीच तिघांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. भंडारा जिल्ह्यातील घटना. चारचाकी वाहनाला समोरून येणाऱ्या ट्रकने जबर धडक दिल्याने या तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना दिनांक 20 फेब्रुवारी रोजी पालांदूर लाखनी मार्गावर घडली आहे. प्राप्त माहितीनुसार अर्जुनी मोरगाव तालुक्यातील महागाव परिसरातील काही कामगार पालांदूर लाखनी मार्गे तुमसरकडे जात असताना त्यांच्या चारचाकी वाहनाला समोरून येणाऱ्या ट्रकने जबर धडक दिली. या धडकेत तीन मजूर कामगारांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. धडक इतकी भीषण होती की चारचाकीमध्ये बसलेले तीन मजूर जागीच ठार झाले आहेत, तर एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात असून जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.